नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. माझे जर कोणी सबस्क्रायबर झालेले नसेल, सबस्क्राईब केलं नसेल, जे खाली सबस्क्राईब ऑप्शन येतं त्याला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ जे आपल्याला बघता येईल. जे बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ येतात ते ऑटोमॅटिक आपल्या यूट्यूबवरती येईल आणि आपल्याला सरकारी योजनेची संपूर्णपणे माहिती मिळेल. आज मी जी योजना घेऊन आलेली आहे स्वाआधार योजना. स्वाआधार योजना अशा प्रकारे आहे की जे मुलं शिक्षणासाठी शहरी भागामध्ये येतात ग्रामीणमधून, त्या मुलांसाठी सरकारकडनं, ठीक आहे, आपल्याला दर वर्षाला स्कॉलरशिप मिळते. काही जिल्ह्यानुसार ती स्कॉलरशिप असते, जसे की छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये 45,000 रुपये वार्षिक स्कॉलरशिप आहे आपल्याला. म्हणजे जर आपण दुसऱ्या जिल्ह्यात आहात, शिक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आलेले आहात आणि ते शिक्षण घेत आहे, तर त्यानुसार तुम्हाला सरकारकडनं 45,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. ही स्कॉलरशिप कोणाकोणाला मिळते? ज्यांचं कॉलेज सुरू आहे, म्हणजे 10वीच्या पुढे जे शिक्षण सुरू आहे या मुलांना ही स्कॉलरशिप मिळते. तर त्याकरिता काय अटी आहेत, काय नियम आहेत आणि काय ठराविक लोकांसाठी आहे. ही स्कॉलरशिप जी मिळत असते ती SC category, ठीक आहे, या लोकांसाठी ही स्कॉलरशिप आहे. जर SC कॅटेगरीचे आपण असाल तर SC कॅटेगरीमध्ये आपल्याला या स्कॉलरशिपचा लाभ घेता येतो. जर आपल्याला हा लाभ घ्यायचा असेल तर काय करावं लागेल? याकरिता काय आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत ते ऑनलाईन फॉर्म भरावे लागतात आणि कॉलेजला सबमिशन करावं लागतात, तेव्हा आपल्याला या गोष्टीचा लाभ मिळतो. आवश्यक डॉक्युमेंट्स मी आपल्याला सांगतोय. आपलं स्वतःचं आधार कार्ड, वडिलांचं आधार कार्ड, आपल्या बँकेचं पासबुक, आपल्या गावाकडलं रहिवासी, उत्पन्न, कास्ट, ठीक आहे, त्यासोबत शाळेचा बोनाफाईड, कॉलेजचा आयडेंटिटी कार्ड आणि त्यासोबत आपण जिथे किरायानं राहत आहे, म्हणजे रेंटनं राहत आहे, भाड्यानं, त्या ठिकाणचा भाडेकरारनामा, एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला त्यामध्ये लागत असतात. हे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असल्यानंतर मी आपल्याला हा फॉर्म भरून देऊ शकतो किंवा आपण स्वाधारच्या वेबसाईटवर जाऊन स्वतःही भरू शकताय. त्यानंतर दरवर्षी म्हणजे 12 महिन्यामध्ये आपल्याला ही स्कॉलरशिप आपल्याला मिळत असते. जर आपल्याला ह्याविषयी अधिक माहिती घ्यायची असेल तर माझा नंबर आहे 9657064238. या नंबरला कॉल करा, आपल्याला अधिक माहिती मिळेल. आणखी व्हिडिओ बघायचे असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते पूर्णपणे माहिती येत राहील. ठीक आहे, माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.